नमस्कार, मी वर्षा लवलेकर. काव्य वर्षा चॅनलमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. यावर्षी आपल्या इथे वरुण देवाचं वास्तव्य चांगलंच लांबलं आहे, म्हणून आजच्या माझ्या ह्या कवितेत मी वरुण देवाशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला आहे. शीर्षक अर्थातच वरूण राजा. हे वरूण राजा, अरे सध्या तुझं चाललंय काय काही कळतच नाही. सध्या तुझं काय चाललंय काही कळत नाही. अरे त्या रवीशी त्या रवीशी ऊन पावसाचा खेळ खेळणं अजून संपतच नाही. गणपतीत ठीक आहे, हां, गणपतीमध्ये तुझं बरंच ना ओके, पण नवरात्र झालं, दसरा झाला, अरे आता तर दिवाळीसुद्धा झाली, तरी तुझं मन अजून भरलं नाही. बघ, यावर्षी तर चार महिन्याच्या ऐवजी सहा महिने झाले. धो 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 बरसलास, पण जाण्याचं काही नाव काढत नाहीस तू. हे देवा, मला काय वाटतं यावेळेस तुझं बरसणं जरा अति झालंय, हो ना? नाही तर ऐन लक्ष्मीपूजनाच्या दिवशी तू बरसलास. अरे काही काळ वेळाचं भान तरी ठेवायचं थोडं, विसरून गेलास. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी फटाके फोडण्यासाठी सगळे मुलं गोडुले आतुरतेने वाट पाहत असतात रे, आणि नेमका तू त्या दिवशीच बरसलास, असं का सांग बरं मला. बघ, आता तू बरसल्याने ते बिचारे हिरमुसलेले चिमुकले एवढंसं तोंड करून बसले घरात. मी काय म्हणते, एकदा जे काय तुझ्या मनात आहे ते सांगून टाक ना बाबा. अरे वरुणा, तू काही लंडनमध्ये नाही आहेस, तू काही लंडनमध्ये नाही आहेस केव्हाही बरसायला. आपल्या येथे आपल्या येथे वेळेचे बंधन असते प्रत्येकाला, माहीत आहे ना तुला, ते विसरलास. अरे जीवसृष्टीला जीवन देणारा तू, जीवसृष्टीला जीवन देणारा तू, यावेळेस असं काय घडलंय की एवढं तांडव नृत्य करून गावाची गावं उद्ध्वस्त करतोयस?
गरिबांच्या लेकरांना च्या खायला पण मिळत नाही एक वेळ, उपाशी पोटीने जावं लागतं बिचाऱ्यांना. असं का? हे बघ, आम्हाला माहिती आहे तू असा नाही आहेस, तू तर परम दयाळू आहेस. बघ ना, सगळ्यांना जीवन देऊन तू आमच्यावर किती कृपा करतोस. मग असं यावर्षी काय झालंय? काही आमच्याकडून चुकलंय का? म्हणजे चुकलंच आहे, नाही असं नाही, अजाणतेपणाने, पण ते आम्हाला कळलं नाही ना. काय करणार? पण आता क जाऊ दे ना, सोड ना. बघ, तू तर क्षमाशील आहे, आम्हाला आता तुझ्या या लेकरांना क्षमा कर आणि आपलं बाळ बिस्तर गुंडाळून आता आपल्या घरी जा. हं? पण जायच्या आधी पुढच्या वर्षी वेळेवर येशील याचं वचन देऊन जा आणि आमच्यावर कृपादृष्टी ठेव. पण या वर्षीसारखी नाही हो, नेहमीसारखी चार महिने. ठीक आहे, चालेल. तर मग अशीच कृपादृष्टी ठेव, ही तुला नम्र विनंती. धन्यवाद.